हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आमची झाडं लावण्यापासून. जेवढी मला झाडं लावायची हौस आहे ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ह्यांना आहे. पण असंच होतं होतं, आम्ही गावाला जायचो आणि झाडांना पाणी नाही घातलं की झाडं जळून जायची. म्हणून त्यांची ती झाडं मनातून उतरून गेली होती की नको, आपल्यामुळे त्रास नको, म्हणून आम्ही झाडं लावायचं बंद केलं होतं. पण आता मला एवढी हौस आली आहे ना झाडं लावायची, म्हटलं आहे एवढी छान गॅलरी तर आपण मस्त झाडांनी गॅलरी सजवून घेऊयात. म्हणून माझ्यासोबत ते पण छोटासा प्रयत्न करतायत. आम्ही दोघांनी पण सकाळी सकाळी आमच्या आवडीचं काम करून घेतलं. आंघोळ वगैरे आधीच झाली होती, नाश्ता पण झाला होता आणि थोडासा वेळ शिल्लक होता. हे परत झोपले होते. मग म्हटलं काय करायचं, तोपर्यंत म्हटलं आपण एक रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करते आणि मला पण ती करायची होती, मग ती पण त्यानिमित्ताने होऊन जाईल म्हणून मग करायला घेतलं. गुळाचे पोळीचं सारण मला बनवायचं होतं, कारण टिफिनसाठी रोज काय द्यायचं हा प्रश्न माझ्यापुढे रोज असतो. म्हणजे काय द्यायचं रोज रोज, त्याला आवडतं तेच द्यायला पाहिजे आणि त्याला बऱ्यापैकी स्वीट्स खायला आवडतं, म्हणून म्हटलं आपण हे सारण बनवून ठेवूयात, म्हणजे 10-15 दिवस आरामात टिकेल. आणि 10-15 दिवसाच्या आराम ह्यानं करायला गेले, पण माझ्याकडून ते सारण जास्त झालं. जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणे असतील त्याचं मी बनवलं. लास्ट टाईम मी गुळाचे लाडू बनवले होते, गूळ शेंगदाण्याचे, त्याला प्रचंड आवडले होते, दिवाळीत बनवले होते. त्याचा व्हिडिओ पण पोस्ट केला होता. मी म्हटलं आज ते दोन्ही पण रेसिपी आपण एकत्र करूयात. तर काय केलं, पहिल्यांदा शेंगदाणे खरपूस भाजून घेतले आणि तीळ आणि खोबरं एकत्र भाजून घेतलं, ते पण खरपूस असं भाजून घेतलं आणि थोडंसं थंड होऊन दिलं आणि शेंगदाणे चांगले बारीक करून घेतले. शेंगदाणे बारीक करत असतानाच त्याच्यामध्ये मी तीळ आणि खोबरं छान असं बारीक करून घेतलं होतं. बऱ्यापैकी बारीक झालं होतं आणि नंतर मग वरून गूळ मिक्स करायला घेतला. बारीक झाल्यानंतर ते गूळ टाकला आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतलं. आणि गूळ काय लवकर विरघळत नाही ह्याच्यामध्ये, म्हणून म्हटलं आपलं ते थोडं थोडंसं बारीक करून घ्यायचं. म्हणून मग मिक्सर असं 2-3 वेळा कमी जास्त कमी जास्त करून मग ते छान असं बारीक करून घेतलं. आणि ह्या वेळेला मी शेंगदाणे जास्त भाजून दिले नव्हते, त्याच्यामुळे ते जरासं पांढरंसं दिसत होतं. पण लाडू वळल्यानंतर ना ते थोडंसं काळपट दिसायला लागलं, कारण गूळ त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला म्हणून. आणि तीळ टाकल्यामुळे त्याचा फ्लेवरच एकदम छान लागत होता. आणि माझ्याकडून विसरले, म्हणजे मी टाकायचं म्हणत होते वेलची पूड, पण टाकता टाकता राहिली आणि ते शेवटपर्यंत राहूनच गेली, माझ्या लक्षातच आलं नाही. जेवण बनवायचं बाकी होतं म्हणून मग मी पहिल्या चपात्या बनवायला घेतल्या, कारण ह्यांना फिशची भाजी शिल्लक होती आणि माझ्यासाठी पण कालची कढी शिल्लक होती, म्हटलं तेच खाता येईल म्हणून गरमागरम चपात्या बनवून घेतल्या. आणि परत एकदा आमच्यासाठी चहा ठेवला, कारण सुट्टी असेल ना त्या दिवशी आरामात 2 ते 3 वेळा चहा होतोच आणि मला चहा आणि चपाती खायची होती, म्हणून म्हटलं आपण एकीकडे चहा ठेवता आणि पटकन गरम गरम गरमागरम चपात्या पण लाटून घेता.
चपात्या बनवून झाल्याच्या नंतर मग मी पटकन लाडू वळून घेतले आणि लाडू खूप छान झाले होते. आणि त्याच्यानंतर मग जे सारण बनवलं होतं ते पण डब्यामध्ये काढून ठेवलं. एकदम व्यवस्थित ठेवलं ना की त्याला लवकर काही हे होणार नाही म्हणून. आणि सकाळी झाडं लावली होती आणि संध्याकाळी त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर किती छान दिसत आहेत ना माझी झाडं, आवडली असतील ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मनी प्लांट पण खूप छान असा लावला होता आणि हँग करून ठेवला आहे त्याला, त्यामुळे तर खूप छान दिसत होतं. संध्याकाळी आम्ही भाजी आणायला गेलो होतो. म्हणजे भाजी आम्ही मोस्टली बुधवारी आणतो, पण कांदे संपले होते आणि उद्या ह्यांचा उपवास आहे आणि बटाटे पण नव्हते घरामध्ये, मग ते आणायलासाठी गेलो आणि कोथिंबीर पण आणली येताना. आणि उद्या बनवायची आहे पावभाजी. पावभाजीचं सगळे मटेरियल घरामध्ये होतं, फक्त बटाटा आणि वाटाणा नव्हता. आता वाटाणा तर खूप महाग झाला आहे, म्हणजे आता सीझनचा वाटाणा सुरू झाला आहे त्याच्यामुळे बहुतेक महाग असावा. वाटाणा पण आणला. आता उद्या मस्त पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करू.